नमस्कार नाशिककरांनो, खूप खूप आभार असे शब्द विमानातून उच्चारत भारतीय वायुदलाच्या सूर्यकिरण एरोबॅटिक टीमचे ग्रुप कॅप्टन अजय दशरथी यांनी नागरिकांशी थेट संवाद साधलाय. गंगापूर धरण परिसरात सादर करण्यात आलेल्या या हवाई प्रात्यक्षिकांनी उपस्थित हजारो नाशिककरांची मने जिंकली आहे. भारतीय वायुदल व जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा नियोजन समितीच्या जिल्हा विकास आराखड्यातील नाशिक फेस्टिवल अंतर्गत 2 दिवसीय एरोबॅटिक शोचं आयोजन करण्यात आले. या शोच्या पहिल्या दिवशी सूर्यकिरण एरोबॅटिक टीमने सादर केलेल्या चित्तथरारक हवाई कसरतींना नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिलाय. या कार्यक्रमास जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी नागरिकांशी संवाद साधत या शोचा आनंद घेण्याचे आवाहन केलंय. जिल्ह्यात प्रथमच अशा स्वरूपाचा भव्य उपक्रम होत असून हा क्षण भारतीय सैन्य दलाच्या शौर्य व कर्तृत्वाला अभिवादन करणारा असल्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सांगितले. Squadron leader Gaurav Patel, Sanjeev Singh, Lalit Verma, Sanjeev Dayal, group captain Ajay Dasharathi व विष्णू यांनी विमानांचे कुशलपणे संचलन केले. फ्लाईट लेफ्टनंट कवल संधू यांनी हवाई प्रात्यक्षिकांचे समालोचन करताना विमानांची तांत्रिक माहिती दिली. गेल्या 2 आठवड्यांपासून या शोची तयारी सुरू होती. सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहनतळ, बैठक व्यवस्था व रस्त्यांची कामे पूर्ण केली, तर जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या. पोलीस विभागाने वाहतुकीचे नियोजन केले असून माजी सैनिक व राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. भारतीय वायुदलाच्या विमानांनी केलेल्या कसरतींना भारत माता की जय व वंदे मातरमच्या जयघोषात नागरिकांनी प्रतिसाद दिलाय. पोलीस बँडवरील देशभक्तीपर गीतांनी गंगापूर धरण परिसर दुमदुमून गेला आणि संपूर्ण आसमंत देशभक्तीच्या भावनेने भारावून गेला. दरम्यान हवामानाच्या परिस्थितीमुळे शुक्रवार दिनांक 23 जानेवारी रोजी होणारा एरोबॅटिक शो सकाळी 10 ऐवजी 11 वाजता सुरू होणार आहे. नागरिकांनी सकाळी 10:45 वाजेपूर्वी आपली जागी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलंय. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.